अ, शासनाची महाविकास आघाडीतली ही योजना आहे, शिवभोजन योजना. ही योजना शासनाने, जे शासनाचं काम आहे की आपल्या जनतेसाठी, अ, गरीब असो, गरजू असो, वयोवृद्ध असो, त्यांच्यासाठी ही योजना शासनाने दोन हजार एकोणीसमध्ये सव्वीस जानेवारी रोजी सुरुवात केली होती आणि आतापर्यंत ती योजना, त्याचं अनुदान जे आहे ते शिवभोजन केंद्राच्या माध्यमातून बरोबर येत होतं आणि गरजू लोकांना त्याचा लाभ मिळत होता. परंतु मागील नऊ महिन्यापासून या जो अनुदान शासनाच्या माध्यमातून येतं ते अनुदान आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ही योजना कशी चालवायची असं केंद्र शिवभोजन केंद्र संचालकांवर प्रश्न आहे. हे सगळे सामान्य लोक आहेत आणि त्याच्या माध्यमातून किती कर्ज करायचं, कसं चालवायचं असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे ती योजना आपण केंद्र ते बंद करायचं का, अशा प्रकारची परिस्थिती संपूर्ण शिवभोजन केंद्र संचालकावर आहे. त्याच्याचमुळे आतापर्यंत अनेक मागण्या मुख्यमंत्री साहेबांना, बावनकुळे साहेबांना, पालकमंत्री यांना या सगळ्या केंद्र संचालकाच्या माध्यमातून झालेल्या आहे. परंतु याचा कुठेही मार्ग निघत नाही आहे, त्यांचं अनुदान येत नाही आहे. याच कारणाने आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वच पक्षाचे आजी माजी लोकप्रतिनिधी असं मिळून आज कलेक्टर यांना जिल्हाधिकारी म्हणून, शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्यांना आज आम्ही निवेदन दिलं आणि त्यांनी पण सांगितलं की जे पूर्ण जे नऊ महिन्याचे पैसे आहे, मी आज त्यांच्याशी पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करतो आहे आणि जर शासनाने एकसाथ जर ते पैसे नाही देऊ शकत तर इन्स्टॉलमेंट वाईज द्यावं, परंतु पैसे द्यावं असं मी आज त्यांच्याशी समन्वय करतो असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांना आम्ही हे पण सांगितलं आहे की याच्यामध्ये जवळपास पंधराशे लोक, महिला आणि पुरुष असा एक पंधराशे लोकांचा रोजगार आहे आणि पंचवीस हजार गरजू लोक जे वयोवृद्ध आहेत, ज्यांना गरज आहेत, असे पंचवीस हजार लोक ग्रामीण आणि शहर मिळून याचा लाभ घेत आहे. हा प्रश्न पंचवीस हजार लोकांचा आहे, गरजू लोकांचा आहे. त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये हे अनुदान देण्यात आपण प्रतिनिधी म्हणून द्यावं अशा प्रकारची आज त्यांना मागणी केलेली आहे.
आणि हे येत्या पंधरा दिवसात जर नाही झालं तर पंधरा दिवसात आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी म्हणून, कार्यकर्ते म्हणून ही योजना गरिबासाठी आहे, याच्यात कुठल्याही प्रकारे राजकारणाचा विषय नाही. म्हणजे आम्ही विरोधात आहो किंवा सत्तेत आहो हा प्रश्न नाही. एक आपल्या शहरातल्या संपूर्ण सामान्य लोकांना, गरजू लोकांना एक जेवणाचा लाभ त्यांना मिळतो, एक त्याच्यामुळे ही योजना आहे. आणि या आपल्या पूर्ण राज्यामध्ये, या शहरामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून आपली ते सर्वांचीच जबाबदारी आहे. मी तर असं म्हणेल की सगळेच नगरसेवक, लोकप्रतिनिधी महानगरपालिकेचे जरी असले परंतु या शहराच्या विकासाचा तो विषय त्या महानगरपालिकेमध्ये आपण करत असतो. परंतु
अनुदानाची किती रक्कम थकीत आहे?
त्याच्यामुळे संपूर्ण लोकप्रतिनिधी महानगरपालिकेचे असो, या शहराच्या गरजू लोकांसाठी त्यांनी करायला पाहिजे. त्याचप्रमाणे जे या ठिकाणी कुठल्याही पक्षाचे, आपले शहराचे, ग्रामीणचे आमदार असो, त्यांनी हा विषय करायला पाहिजे. इवन मी म्हणून की खासदार म्हणून लोकप्रतिनिधींनी पण करायला पाहिजे. आणि जवळपास हा जो अनुदानाचा शहर ग्रामीण मिळून जो विषय आहे हा जवळपास सतरा ते अठरा करोड हा अनुदान एक पेंडिंग हा विषय आहे. ते येत्या पंधरा दिवसात त्यांनी हे मागणी एक लोकांसाठी असल्यामुळे पक्षाच्या पलीकडे जाऊन गरजू लोकांसाठी आहे म्हणून सर्वच पक्षाच्या लोकांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. आम्हीच एवढ्या लोकांनी शहरामध्ये का बरं पुढाकार घ्यावा? सगळ्याच आजी माजी लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन चांगली योजना आहे ती चांगले म्हटलं पाहिजे. प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं आणि लोकप्रतिनिधीचं आपल्या शहराच्या लोकांप्रती, या गरजू लोकांप्रती, वयोवृद्धप्रती सगळ्यांची जबाबदारी आहे आणि कर्तव्य आहे. म्हणून हे सगळ्यांनीच मागणी केली पाहिजे असं आमचं या ठिकाणी मत आहे. आम्ही जर मागणी केलीच आहे आणि येत्या पंधरा दिवसात जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही कार्यकर्ते म्हणून आपल्या शहराच्या या गरजू लोकांसाठी आम्ही रस्त्यावर उतरू. एवढंच नव्हे तर शिवसेनेच्या पद्धतीने, शिवसेना स्टाईलने उतरू आणि या शहरामध्ये ही योजना गरजू लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करू.